ओके, रोल सांग.
स्वगृही सेवा संस्था रत्नागिरी यामार्फत वृद्धाश्रम सध्या शिरगाव येथे सुरू आहे. आत्ता सध्या एकवीस आजी आजोबा तिथे राहतात, पण जागा अपुरी पडत असल्यामुळे आम्ही केळे येथे नियोजित प्रकल्प सुरू क केलेला आहे. बांधकामाला सुरुवात केली आहे सगळ्या परमिशन्स घेऊन आणि हे याचं पायाभरणी समारंभ आम्ही वीस तारखेला येत्या करतोय. म्हणजे खऱ्या अर्थाने आता बांधकामाला सुरुवात होईल. या ठिकाणी एकशे साठ लोकांची राहण्याची सोय उपलब्ध होऊ शकते. दिवसेंदिवस गरज वाढते आणि ह्या गरजेसाठी अनेक वृद्धाश्रम होत आहेत. आता रत्नागिरीमध्ये सर्वसाधारणपणे चार ते पाच वृद्धाश्रम आहेतच ऑलरेडी, म्हणजे आमचा धरून. पण अजूनही मला वाटते एक पाच सहा वृद्धाश्रम होऊ घातलेले आहेत, ते भविष्यात होणार आहेत. पण जितके होतील ते अपुरे पडणार आहेत, कारण ही गरज दिवसेंदिवस वाढते. सुरक्षितपणा लोकांचा कमी कमी होत चाललेला आहे. आणि वृद्धापकाळामध्ये कसं होतं तर एक तर स्वतःचं स्वतःला करता येत नाही. अशा वेळेला कुणावर विश्वास ठेवायचा आणि कुणावर नाही हाही प्रश्न असतो. आणि घरातले करती लोक ही बाहेर असतात, त्यामुळे वृद्धाश्रमाची गरज दिवसेंदिवस वाढते आणि आम्ही त्याच्यासाठी काम करायचा प्रयत्न करतोय. प्रकल्प आहेत ते म्हणजे तिथे गोठा करायचा आहे, त्यानंतर डे केअर सेंटर म्हणजे दिवसभरासाठी वृद्ध आजी आजोबांना ठेवून संध्याकाळी त्यांना त्यांच्या घरी, म्हणजे हे लोकल लोकांसाठी जास्त उपयुक्त ठरेल असं, किंवा holiday home for old age people, वृद्ध लोक जी काही कारणासाठी घरात एकटे दुकटे राहणार आहेत त्याच्याऐवजी या ठिकाणी येऊन राहतील, आनंदात राहतील आणि त्यांचे जी काही मुलं वगैरे असतील ती त्यांचं काही कार्यक्रम असतील, परदेशगमन असेल किंवा उपचार वगैरे घ्यायला त्यांना मोकळीक मिळू शकते. अशासाठी हॉलिडे होमची पण सुरुवात करायची आहे. या व्यतिरिक्त मतिमंद आणि गतिमंद यांच्यासाठी पण राहायची सोय आम्हाला करायची आहे. त्याचबरोबर अल्झायमरसारखे जे वृद्धापकाळामध्ये आजार निर्माण होतात की ज्याच्यामुळे घरामध्ये सगळ्यांची इच्छा असते त्यांना सांभाळायची, पण ते सांभाळू शकत नाहीत. अशा वेळेला अशा लोकांना सुद्धा ट्रीटमेंटसहित आम्ही सांभाळणार आहोत. याचबरोबर नुसतेच चालते फिरते वृद्ध नाही आहेत तर आजारी आजी आजोबा आहेत किंवा कोणता मोठा आजार झालेला आहे किंवा अंथरुणाला खिळलेले आहेत, अशा आजी आजोबांना सुद्धा आम्ही इथे आत्ता सांभाळतोय. फक्त आमची जागा अपुरी पडते म्हणून हा नवीन प्रकल्प आम्ही लवकरात लवकर उभा करायचा प्रयत्न करतोय. आणि हा प्रकल्प सर्वसाधारणपणे मे सव्वीस पर्यंत पुरा व्हावा अशी मनापासून इच्छा आहे. लोकांनी याला प्रतिसाद द्यावा आणि हे लोकांपर्यंत पोचावं असं वाटतंय. यामध्ये आम्ही एक दोन तीन गोष्टी घेतलेल्या आहेत की जी लोक वाढदिवस करतात किंवा हल्ली श्राद्ध म्हणा किंवा असं स्मृतिदिन आहेत, हे करायला लोकांनाही वेळ नसतो आणि काही वेळा ते पोचू शकत नाहीत, पण इच्छा असते. तर याच्याऐवजी जर अशा कार्याला त्यांनी मदत केली तर त्यांना एटीजीची सवलत पण मिळू शकते आणि कुठेतरी त्यांना एक आनंद समाधान पण वाटू शकतं. तर हे सुद्धा आम्ही करू शकतो की वन टाइम त्यांनी काही हे केलं मदत तर आम्ही तिथे वाढदिवस साजरे करू शकतो. याचबरोबर आम्ही कायमस्वरूपी तहहयात राहण्याची सोय ही सुद्धा आम्ही करतोय. एका रूमसाठी लागणारी रक्कम त्यांनी जर आम्हाला डोनेट केली तर त्यांना एटी जी खाली सवलत मिळू शकते आणि त्यांना कायमस्वरूपी राहायला मिळते. फक्त त्यांच्या पश्चात मात्र ती रूम जी असेल ती संस्थेची होणार आहे. त्याचबरोबर अजून काही आम्ही हे ठेवलेले आहेत की जर कुणाची इच्छा असेल तर त्यांनी येऊन इथे बघावं आमचं चालू असलेलं काम, आणि जर स्मृती म्हणून कुणाचं नाव द्यायचंय तर आम्ही ते दारावर नाव देऊन अशा प्रकारे सुद्धा मदत स्वीकारू शकतो. मग कन्स्ट्रक्शन प्राइस जी काही येईल ती जर त्यांनी दिली तर आम्ही त्याच्यामध्ये फरशीवर ना लादीवर नाव घालून ते दरवाजावर लावण्याचं, चौकटीत बसवण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचून लोकांकडून देणगीच्या रूपातून ही वास्तू उभी राहावी अशी मनापासून इच्छा आहे.
देणगीसाठी संपर्क कोणाशी साधायचा, कसं?
आत्तापर्यंत तरी आम्ही बऱ्याच कंपन्यांना सी एस आर अंतर्गत अर्ज केलेले आहेत, पण अजूनपर्यंत आमचं झालेलं नाही. पण ओळखीच्या माध्यमातून बरीच लोक आम्हाला मदत करतात, काही स्वतः येऊन देतात, काही आमच्यापर्यंत येतात, काही फोन करून विचारतात आणि अशा पद्धतीने आम्हाला मदत करतात.